जुने कपडे या लघुकथेचं अभिवाचन आता आपण ऐकूया. लेखक माहीत नाहीत म्हणून अनामिक. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया जुने कपडे. जुन्या कपड्यांच्या बदल्यात नवीन भांडी घेण्यासाठी खूप घासाघीस करत असलेली श्रीमंत घरातली ती महिला एका मोठ्या स्टीलच्या पातेल्याच्या मोबदल्यात आपल्या दोन जुन्या साड्या दारावर भांडी विकायला आलेल्या त्या भांडेवाल्याला द्यायला शेवटी कशाबशा तयार झाल्या. नाही ताय, मला नाही परवडत. अहो, एवढ्या मोठ्या स्टीलच्या पातेल्याच्या बदल्यात मला तुमच्याकडून कमीत कमी तीन तरी साड्या पाहिजेत बघा, असं म्हणत भांडेवाल्यानं ते भांडं त्या बाईंच्या हातातून अदबीनं काढून आपल्या हाती परत घेतलं. अरे भाऊ, फक्त एकदाच नेसलेल्या साड्या आहेत या दोन्ही, बघ अगदी नवीन असल्यासारख्याच आहेत. तुझ्या या स्टीलच्या पातेल्यासाठी या दोन साड्या तशा तर फार जास्त होत आहेत हा. मी म्हणून तुला दोन साड्या तरी देते. राहू द्या राहू द्या राहू द्या, तीनपेक्षा कमीमध्ये मला अजिबातच परवडत नाही, तो पुन्हा बोलला. आपल्या मनासारखा सौदा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी ते दोघंही प्रयत्न करत असतानाच घराच्या उघड्या दारात उभं राहून भांडेवाल्याशी हुज्जत घालत असलेल्या घरमालकिणीकडं पाहत पाहत समोरच्या गल्लीतून येणाऱ्या एका पारोशा, केस पिंजारलेल्या वेडसर महिलेनं घरासमोर उभं राहून घरमालकिणीला मला काही खायला द्या अशा अर्थाच्या खाणाखुणा केल्या. त्या श्रीमंत महिलेनं एकवार किळसवाण्या जळजळीत नजरेनं त्या वेडसर महिलेकडं पाहिलं. तिची नजर त्या वेडसर दिसणाऱ्या महिलेच्या कपड्यांकडे गेली. जागोजागी ठिगळ लावलेल्या तिच्या त्या फाटक्या साडीतून आपली लाज झाकायचा तिचा केविलवाणा प्रयत्न दिसून येत होता. त्या श्रीमंत महिलेनं आपली नजर दुसरीकडे वळवली खरी, पण मग पुन्हा सकाळी सकाळी दारी आलेल्या याचकाला विनमुख परत जाऊ देणं योग्य होणार नाही असा विचार करत आदल्या रात्रीच्या शिळ्या पोळ्या घरातून आणून देत त्या तिनं त्या वेडसर भिकारणीच्या ओंजळीत टाकल्या आणि भांडेवाल्याकडे वळून ती त्याला म्हणाली, हं, तर मग काय भाऊ, तू काय ठरवलंयस? दोन साड्यांच्या ऐवजी ते पातेलं देणार आहेस का परत ठेवू या साड्या? याच्यावर काहीही न बोलता शांतपणे भांडेवाल्यानं तिच्याकडून मुकाटपणे त्या दोन्ही जुन्या साड्या घेतल्या, आपल्या गाठोड्यात टाकल्या, पातेलं तिच्या हवाली केलं आणि तो आपलं भांड्याचं टोपलं डोक्यावर घेऊन लगबगीनं निघाला. विजयी मुद्रेनं ती महिला हसत हसतच दार बंद करायला रेंगाळली आणि दार बंद करताना तिची नजर समोर गेली.
तो भांडेवाला आपल्याजवळचं कपड्याचं गाठोडं उघडून त्या वेडसर महिलेला त्यांना आत्ताच पातेल्याच्या मोबदल्यात त्याला मिळालेल्या दोन साड्यांपैकी एक साडी तिचं अंग झाकण्यासाठी तिच्या अंगावर पांघरत होता. त्यानं ती साडी महिलेच्या अंगावर पांघरली आणि तो शांतपणे तिथून निघूनही गेला. आता मात्र हातात धरलेलं ते पातेलं त्या श्रीमंत महिलेला एकाएकी फार जड झाल्यासारखं वाटू लागलं होतं. त्या भांडेवाल्यासमोर आता तिला एकदम खुजं झाल्यासारखं वाटायला लागलं. आपल्या तुलनेत त्याची कसलीच ऐपत नसतानाही त्या भांडेवाल्यानं आज आपला पराभव केला हे तिला जाणवत होतं. तासभर घासाघीस करणारा तो आता न कुरकुरता फक्त दोनच साड्या घेऊन ते मोठं पातेलं देऊ करायला एकाएकी का तयार झाला होता याचं कारण तिला आता चांगलंच उमगलं होतं. आपला विजय झाला नसून आज त्या यकश्चित भांडेवाल्यानं आपल्याला पराभूत केलंय याची तिला आता जाणीव झाली होती. तर कुणाला काही देण्यासाठी माणसाची ऐपत महत्त्वाची नसते, तर मनानं मोठं असणं महत्त्वाचं असतं. आपल्याजवळ देण्यासारखं काय आहे आणि किती आहे यानं काहीही फरक पडत नाही. ज्याच्याकडं जे आहे ते त्यांना द्यावं. मदत फक्त पैसा खर्च करूनच करता येते असं नाही, तर वेळ, मानसिक आणि भावनिक आधार देऊन एखाद्याचं जीवन आपण अधिक सुसह्य बनवू शकतो. एखाद्या अंध किंवा वृद्ध व्यक्तीला रस्ता ओलांडायला केलेली मदत, एखाद्याचं ओझं उचलून द्यायला केलेली मदत तितकीच मोलाची. आपल्या व्यक्तिमत्वाकडं पाहून जर एखाद्यात सकारात्मक बदल होत असतील तर तीही एक प्रकारची मदतच. गरज आहे ती आपले विचार करण्याच्या पद्धतीत आणि नियतीत शुद्धता असण्याची. इतरांचं जीवन सुसह्य करत आपण आपल्या जीवनाचा आनंद घ्या, कारण कारण जीवन खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. मित्र हो, अनामिक लेखकाची ही पोस्ट आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. या पोस्ट सौजन्य अर्जुन वेलजाळी, नाशिक यांचं. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायासाठी माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.